नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचे असे अपडेट आता येत आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर eKYCची प्रक्रिया ही आता पूर्ण झालेली आहे. म्हणजे eKYC करण्याची जी काय मुदत आहे ते संपलेली आहे. परंतु याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात तरी पण महिला या वंचित राहिलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. दिनांक 31 डिसेंबर 2025 ही eKYC करण्याची अंतिम मुदत होती, परंतु याच्यामध्ये देखील बऱ्याच महिला याच्यापासून वंचित राहिलेल्या आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामुळे सरकारने आता अजून एक काय केलं, ज्या महिलांनी eKYC केलेली होती अशा महिलांसाठी आता त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांकडे एक त्यांनी काम दिलं आणि अंगणवाडी सेविकांनी प्रत्यक्ष पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याचा एक पर्याय त्या महिलांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. कारण बऱ्याच महिला अशा होत्या की त्यांचं सगळं क्लिअर असून देखील eKYCच्या प्रक्रिया देखील पूर्ण केलेली आहे, परंतु तरी देखील हप्ता जमा झालेला नव्हता. आता याच्यामध्ये बऱ्याच महिलांचं काय झालेलं होतं तर बघा, त्यांनी eKYC केलेली होती, पात्र असून देखील कधी कधी एखादा चुकीचा पर्याय निवडल्यामुळे, कारण फॉर्ममध्ये काही चुकीचा पर्याय भरल्यामुळे याच्यामध्ये त्या महिला पात्र असून देखील काही चुकीच्या तांत्रिक कारणामुळे या वंचित राहिलेल्या होत्या. आता याच्यामुळे काय झालं की बऱ्याच महिलांमध्ये रोष एक प्रकारचा निर्माण झाला, कारण आम्ही पात्र असून देखील आम्हाला हप्ता आलेला नाही, अशा प्रकारचे एक प्रकारचे वातावरण महिलांमध्ये निर्माण झालं. आता त्यातच बघा, एक महत्त्वाच्या अपडेटनुसार शासनाने याच्यामध्ये अजून एक गफलत झालेली आहे की समजा किरण, तर किरण नावाच्या महिला पण आहेत आणि पुरुष पण आहेत. अशा बऱ्याच महिलांची नावं आणि पुरुषांची नावं ही समसमान असल्या कारणाने अशी देखील बऱ्याच पुरुषांनी अर्ज भरल्याचे निदर्शनास येण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याच्याचमुळे अशी नावं ओळखण्यासाठी देखील आता अंगणवाडी सेविकांनी घरोघरी जाऊन याची पडताळणी करायचं आहे. तसेच eKYC साठी देखील अजून eKYC करण्याची मुदत वाढू शकते, याविषयी सध्या तरी अपडेट नाही, परंतु अशा प्रकारची चर्चा सध्या सुरू आहे आणि याविषयी जर काय अपडेट आली तर ती आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. धन्यवाद.